प्रिया योगिराजा समर्था महातापसी पूर्णवाद प्रणेता तया पावना पौर्णिमा पूर्णचंद्रा नमस्कार माझा सद्गुरु रामचंद्रा. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचंद्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समनस्तात् स्तुतमगणर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वान्द्यं विश्ववन्द्यं निखिलभयकरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं नागेश्वर भगवान की जय. बुद्धिदाता मंगलमूर्ती श्री गजानन पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरु समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज, पूर्णवाद वर्देष्णो शिष्यवत्सल सद्गुरुनाथ विष्णू महाराज, सती सौभाग्यवती मनकर्णिका माता, सती सौभाग्यवती विमल माता, आदरणीय गुणेश दादा, आदरणीय प्रज्ञावंत डॉक्टर लक्ष्मीकांत दादा, मोक्षश्री विभावरीताई व ज्यांच्या मांडीवरती बसून या पवित्र अशा श्रावण महिन्यात मला अभ्यास करण्याची संधी मिळाली ते ऋषीवर्य बापूसाहेब नगरकर व माझे तीर्थरूप कैलासवासी अण्णा यांच्या चरणी नतमस्तक होऊन या सभागृहामध्ये उपस्थित असलेले या मंदिराचे पुजारी वेदमूर्ती श्री देशपांडे गुरुजी, शिवपार्वती स्वरूप घोडके काका व काकू, आमचे दीपक शेठ, त्यानंतर आमचे चंदा आत्या व खास पारनेरवरनं आलेले श्री क्षेत्र पारनेरवरून आलेले गुरुसेवा मंडळाचे आमचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय गुलदगड काका, आमचे आदरणीय सुहास काका कुर्डुकर, आदरणीय गुरुसेवा मंडळाचे लेखापाल ब्रह्मे साहेब व त्याचप्रमाणे उपासक निवासचे मॅनेजर श्री आहेर साहेब. नित्याच्या सवयीप्रमाणे एक मंगलाचरणाच्या पाच ओवी आपण घेऊ. श्री गणेशाय नमः. अध्याय एक्केचाळीसावा, पिप्पलाद अवतार. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री भवानी शंकराय नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. मागील अध्याय संकीर्तने केले शरभावतार वर्णन, आता सद्गुरु कृपाघन कथा सारवद्वी पुढे. नंदीश्वर म्हणती सनत कुमार, महेश्वराचा परमशुभकर पिप्पलाद नामे अवतार कथा श्रवण करावी. एकदा सर्व दानव एकवटून वृत्रासुराचे साह्य घेऊन घोर करून रणगंदन केले पराजित इंद्रादिका. तदा पराजित देवगण दधीची आश्रमा करीत गमन, निज शस्त्रास्त्र तेथे टाकून कुंठित होऊन राहिले. तत्पश्चात इंद्रादी देवगण देवर्षी सवर्तमान आराधिते झाले चतुर्वदन सत्यलोकी जाऊनी.
काल आपण अभ्यासाला सुरुवात करताना सुरुवातीला तीन गुण ते पाहिलेले, कामाची दाटी, बोलण्याची हातोटी आणि वागण्याची तरा. आणि म्हणून की काय, हे गुण ज्यांच्यामध्ये असतात त्याला कार्यकर्ता असं म्हणतात. आणि कार्यकर्ता ज्याला खरंच पूर्णवादाचं कार्य करायचंय त्याच्यासाठी हे तीन गुण अत्यंत आवश्यक असतात. कामाची धाटी, बोलण्याची हातोटी आणि वागण्याची तऱ्हा. आणि जो खऱ्या अर्थानं कार्यकर्ता असतो त्याच्यासाठी या तिन्ही गोष्टींचा म्हणजे त्याच्या जीवनामध्ये त्याला तो उपयोग होतो. आणि सर्व भर महाराजांनी जीवनावरच का दिलेला आहे? कारण इतर सर्व विषयांची दिवाळखोरी परवडेल, पण जीवन विषयाची दिवाळखोरी परवडून चालणार नाही. कारण आम्हाला देव जरी भजायचा शिकवला ना, तर त्या अगोदर महाराजांनी जीवनाचं महत्व आम्हाला सांगितलेलं आहे. का आम्हाला डायरेक्ट देवदेव सांगितलेलं आहे? आता बरेच जण पारनेरला असे येतात की ते म्हणतात नाही भाऊ आम्हाला उपासना घ्यायची, आम्ही मागच्या वेळेस येऊन गेलो पण आम्हाला उपासना काही मिळाली नाही. आणि त्याचं कारण हे असतं की षडांगामध्ये उपासनेला शेवटचं अंग आहे. मग तुझ्यामध्ये हे पाच अंग कुठेतरी कमी आहे. काम करत असताना नैपुण्य, योजकता, लोकसंग्रह, लोकमत, काळ आणि उपासना. आता याच्यातले दोन दोन विषय जर तुम्ही या प्रत्येक याच्यामध्ये घेतले, कामाची धाटी, बोलण्याची हातोटी आणि वागण्याची तऱ्हा, बघा नैपुण्य, योजकता, असे जर आपण यांच्या जोड्या जर कधी लावत गेलो तर जीवन आपल्याला अजून जास्त पद्धतीनं सुकर होईल आणि आपण सुद्धा एक सद्गुरूंना अभिप्रेत असलेला एक कार्यकर्ता होऊ शकू असं मला वाटतं. आणि म्हणून काल आपण जी कथा बघितलेली आहे ती शरभावताराची कथा आपण बघितलेली आहे. आणि आज जी कथा आलेली ती पिप्पलाद अवतार. आपल्याला माहिती आहे पिप्पलाद नावाचे खूप मोठे ऋषी होऊन गेलेले आहे. आणि झालं असं की एकदा सर्व दानव हे एकत्र आले आणि त्या दानवांना ज्यांनी एकत्र आणलं त्याचं नाव होतं वृत्रासूर. आणि या वृत्रासुराने मग त्या स्वर्गावरती आक्रमण केलं. स्वर्गावरती आक्रमण केल्यानंतर तिथनं इंद्रादी सर्व देवगण जे आहेत यांचं आणि त्यांचं युद्ध झालं, पण त्यांना त्याच्यात पराजय पत्करावा लागला. देवांना त्याच्यात पराजय पत्करावा लागला आणि त्यामुळे देव स्वर्गलोक सोडून कुठेतरी गिरिकंदरात लपायच्या निमित्ताने ते निघून गेले. आणि मग शेवटी ते कुठं आले? दधिची ऋषींच्या आश्रमात आले. आता दधिची ऋषींचा उल्लेख आपण यापूर्वी कधी बघितला होता?
तो दक्ष यज्ञाच्या वेळेस आपण त्यांचा उल्लेख बघितला होता. कारण दक्षाने जेव्हा तो यज्ञ तिथे केलेला होता तेव्हा ब्रह्मा, विष्णू ही सर्व देवता तिथे उपस्थित होते. पण ही गोष्ट जेव्हा दधिचींच्या लक्षात आली, दधिचींना समजलं की अरे इथं सर्व देवता दिसताय पण माझा शिव तो काही इथं दिसत नाहीये. आणि त्यामुळे त्याने त्याही परिस्थितीत दक्षाला खडे बोल त्यानं सुनावले. आणि सर्वात पहिले जर दक्षाच्या यज्ञशाळेतून कोण बाहेर पडला असेल तर ते बाहेर पडणारे हे दधीची मुनी होते. त्यानंतर दुसऱ्या वेळेस आपण कधी या दधीचींचा अभ्यास केला? शिवराजाची कथा, शिव राजाची कथा जेव्हा आली तेव्हा आपण यांचा अभ्यास केला. कशा पद्धतीनं? तर क्षुव नावाचा एक महापराक्रमी राजा होऊन गेलेला होता आणि तो राजा आणि दधीची हे दोघ जण मित्र होते. म्हणजे अभ्यासही सोबत करायचा, वेदाध्ययनही सोबतच करायचं, शास्त्राभ्यासही सोबतच करायचं, असा या दोघांचा एक परिपाठ होता. आता हे वेदाध्ययन करत आणि हे शस्त्राभ्यास करत, कारण हे क्षत्रिय हे ब्राह्मण, अशा पद्धतीने पण दोघांची मैत्री काही कमी होत नव्हती. आणि म्हणून की काय एक प्रसंग असा आला की तो शिवराजा म्हणाला की सर्व पृथ्वीवरती सर्वात श्रेष्ठ कोण असेल तो तो राजा आहे. दधीचींनी विचारलं कसं? नाही म्हणे राजा आहे, सर्व सांभाळतो, राजा त्याचं रक्षण करतो. तेव्हा दधीची म्हटले नाही म्हणे ब्राह्मण श्रेष्ठ आहे म्हणे. मग असं दोघांचं थोडासा तिथं वादविवाद सुरू झाला आणि नेमकी त्यावेळेस दधीचींनी त्यांना एक बुक्का मारला. आता क्षत्रिय सहन केला, पण जेव्हा क्षत्रियाने यांना बुक्का मारला दधीचींना, तेव्हा दधीची हे खाली कोसळले, हे खाली कोसळले, त्यांच्या डोळ्यासमोर अंधारे आल्या, चक्कर आली आणि तेवढ्या ह्याच्यात त्यांनी भगवान शिवाचं थोडंसं नामस्मरण केलं. आणि मग तिथे कोण आले? शुक्राचार्य, ज्यांनी महामृत्युंजय मंत्र ज्यांनी निर्माण केला ते शुक्राचार्य तिथं आले. आणि मग शुक्राचार्यांनी त्या मंत्राचं अभिमंत्रण केलेलं जल त्यांच्या अंगावरती टाकलं, त्यांना पुन्हा ताजं तवानं केलं आणि त्यांना सांगितलं की या मंत्राची मी तुला दीक्षा देतो.
मी मागे सुद्धा आपल्याला हे सांगितलं होतं की गुरु शिष्य परंपरेमध्ये हा सगळ्यात महत्वाचा क्षण त्या शिष्यासाठी असतो जेव्हा तो अनुग्रहित होतो, जेव्हा तो गुरुकडून मंत्र घेतो. आणि शास्त्रात सुद्धा हेच सांगितलेलं आहे की मंत्र घेताना सुद्धा त्याचा अनुग्रह हा घेतलेला असावा. आणि दुसरं शास्त्र आम्हाला असं सांगतं की या मंत्राचा जप जर स्थळ, वेळ आणि काळ पाळून जर आम्ही केलं तर तो मंत्र हा लवकर सिद्ध होतो. आता जेव्हा तो गुरुच्या मुखातून येतो तेव्हा तो सिद्ध झालेलाच असतो, त्याला अजून सिद्ध करण्याची आपल्याला काही गरज पडत नाही. पण याचं ते तेज, याचं ते पावित्र्य तेव्हाच राहतं जेव्हा आम्ही उपासनेची वेळ पाळतो. अन्यथा जर उपासनेची वेळ नाही पाळली तर काय होतं? मग आम्ही म्हणतो की नाही देवा, मी तर महाराज, मी तर इतकं इतकं तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी उपासना केली, पण अजून माझ्या मनासारखं का होत नाही? तर त्याचे हे अनेक कारणांपैकी हे मुख्य कारण आहे. आणि मग अनेक कारणांपैकी अभ्यास नसणं. आम्हाला अभ्यास सुद्धा सांगितलेला आहे. आदल्या रात्री जो ग्रंथ आम्ही वाचला, जे प्रकरण आम्ही वाचलं, दुसऱ्या दिवशी उपासना करताना ते प्रकरण जर आमच्या डोळ्यासमोर आलं तर सद्गुरूंना नेमकी काय सांगायचं इथपर्यंत तर आम्ही पोहोचू शकतो की नाही? आमचे पंडितजी म्हणतात की त्या माध्यमातून नवन्मेषशालिनी प्रज्ञा आम्हाला प्राप्त होती असं पंडितजी सांगत. आणि म्हणून विचार केल्यानंतर अनेक शब्द, शब्दार्थ, वाक्यार्थ, मतितार्थ, भावार्थ, यथार्थ, तत्वार्थ तर खूप लांब राहतो. आम्हाला तत्वार्थ तर कधी त्याचा समजतच नाही. आणि म्हणून की का सद्गुरूंना पूर्णवा तत्वार्थ दर्शन हा ग्रंथ सद्गुरूंना लिहावा असा वाटला. पण आम्ही जर का कधी हा थोडासा यत्किंचित जरी प्रयत्न केला तरी आमची केलेली उपासना ही फलद्रूप होऊ शकते. आणि म्हणून मग यांनी पुढे त्या मंत्राचा जप केला, महामृत्युंजय मंत्राचा जप केला. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर् मोक्षे यमामृतात्. या मंत्राचा यांनी जप केला, अनेक वर्ष यांनी जप केला. भगवान शिव यांनी त्यांना दर्शन दिलं आणि मग यांनी तीन गोष्टी तिथं मागितल्या. त्यातली एक गोष्ट इथं आपल्याला पाहायची आहे. कोणती गोष्ट मागितली? की माझं शरीर जे आहे ते तुम्ही अभेद्य करा, वज्रासारखं तुम्ही माझं शरीर करा. कारण आता माहिती आहे की शिवराजाने यांना जेव्हा बुक्का मारला तेव्हा हे जमिनीवरती कोसळले.
मग दुसरा वरदान, मी कोणाकडूनच हरणार नाही असाही मला एक वर द्या. आणि तिसरं, सतत तुमचं नाव मात्र देवा माझ्या अंतःकरणात राहू द्या. झालं, देवाने त्यांना आशीर्वाद दिले, देव तिथून गुप्त झाले. नंतर हे पुन्हा एकदा त्या शिवराजाकडे आले. शिवाकडे आल्यानंतर मग पुन्हा दोघांचा एकदा वादविवाद झाला आणि मग पुन्हा शिवानी जेव्हा बुक्का मारला यांना, तो शिव असा तो राजा होता, त्यांनी जेव्हा यांना बुक्का मारला तेव्हा यांना काहीच झालं नाही. तेव्हा त्याला मोठं आश्चर्य वाटलं आणि त्यांनी त्याला सांगितलं की तू आता तरी मान्य कर की ब्राह्मण हा श्रेष्ठ असतो म्हणून. झालं, नंतर हे निघून गेले. पुढे मग आता एवढ्या यांनी महामृत्युंजयाचा जप केला, हे यांच्या आश्रमात बसून यांचा जप चालू होता. पण तो शिव जो होता ना, हा सगळ्यात मोठा विष्णूचा भक्त होता. हा विष्णूचा भक्त होता. यांनी जशी इकडे शिवाराधना केली होती तशी त्या शिव या राजाने मोठी आराधना विष्णूची केली आणि एकदा विष्णूंना त्यांनी सोबत घेतलं. विष्णूंनी रूप परिवर्तन केलं, एका ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि शिव या राजाबरोबर ते दधीची ऋषींच्या आश्रमात ते आले. ही कथा आपण मागे बघितलेली आहे. पण मला फक्त एवढंच सांगायचं की त्यांचं तेव्हा त्या शिवमंत्रांनी जे त्यांचं अभेद्य अशा प्रकारचं शरीर दधीची ऋषींचं झालेलं होतं, मग आता देवांनी असं ठरवलं की हे सर्व इंद्रादी जेवढे देवगण होते यांनी त्यांचं शस्त्रास्त्र सर्व दधीचींच्या आश्रमात ठेवलं आणि मग ते पुढे ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर त्या चतुर्वदनांना त्यांनी प्रार्थना केली की नेमकी आता सांगा म्हणे, हा वृत्रासूर जो आहे हा अत्यंत आम्हाला त्रास देतोय म्हणून, आम्हाला वारंवार आमचं स्वर्ग सोडून आम्हाला सारखं पलायन करावं लागतंय आणि त्याचप्रमाणे हा देव ब्राह्मण या सर्वांना हा त्रास देऊ लागलेला आहे म्हणे. ऋषी मुनी यांचे यज्ञ होत नाही, त्यामुळे देवांना त्यांचा हविर्भाव काही मिळत नाही, त्यामुळे देवतागण हे सुद्धा हळूहळू हळू आता क्षीण होऊ लागलेले आहेत म्हणून. आता आम्ही पुढे काय करावं? मग त्याच वेळेस ब्रह्मदेवाने त्यांना सांगितलं की दधीची नावाचे हे जितेंद्रिय असलेले मुनी आहेत, तपस्वी आहेत, सुवर्चा नावाची त्यांची पत्नी आहे, तर तुम्ही असं करा म्हणे, सर्वजण त्यांच्याकडे जा आणि त्यांना अशी प्रार्थना करा की तुमच्या शरीरातल्या अस्थी आम्हाला द्या आणि त्या अस्थींपासून आपण पुढं मग त्याचे शस्त्रास्त्र तयार करू. आणि मग हे सर्व यांचं बोलणं झाल्यानंतर सर्व देवगण मिळून हे दधीची ऋषींच्या आश्रमात गेले. त्यावेळेस या दधीची ऋषींचं आणि त्यांच्या पत्नीचं सुंदर अशा प्रकारचं दोघांचं संभाषण चालू होतं. आणि नेमकी त्यावेळेस ही देवगण मंडळी, ही सर्व देवता मंडळी दधीचींच्या आश्रमात आली. आता दधीची ऋषींनी बरोबर त्यांनी ओळखून घेतलं की हे देवमंडळी कशासाठी इथे आलेली, आणि म्हणून पत्नीला त्यांनी आतमध्ये जाण्याची आज्ञा केली की तू आता थोडस आतमध्ये जा, मी यांच्याशी थोडा वेळ संभाषण करतो. आणि पत्नी ती सुवर्चा माता जेव्हा ती आतमध्ये गेली तेव्हा यांचं तिथे संभाषण चालू झालं. आणि त्यावेळेस देवांनी त्यांना प्रार्थना केली की म्हणे हे महामुनी, हे तपस्वी, हे मुनिश्रेष्ठ, आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहे. आणि त्याचं कारण असं आहे की हा वृत्रासूर जो आहे हा कुठल्या शस्त्राने हा आमच्या हाती लागत नाहीये म्हणे, त्याच्यावर कुठल्या शस्त्राचा उपयोग होत नाहीये म्हणे. आणि त्यामुळे आमची अशी प्रार्थना आहे की आपण जो शिवमंत्राचा जप केला त्या जपामुळे तुमचे जेवढ्या अस्थी आहेत त्या अभेद्य झालेल्या आहेत, त्या टणक झालेल्या आहेत म्हणून, त्या प्रखर झालेल्या आहेत, त्या अमर अविनाशी झालेल्या आहेत. तर आमची एकच प्रार्थना आहे म्हणे की देवांच्या सुखासाठी आणि देवांच्या हितासाठी तुम्ही तुमच्या अस्थी आम्हाला द्याव्या, अशी आमची तुम्हाला प्रार्थना आहे. मग आता यांनी बघितलं सुवर्चा आतमध्ये गेलेली होती, क्षणाचाही विलंब न करता दधीची ऋषींनी समाधी लावली आणि त्या समाधीबरोबरच त्यांचं शरीर जे होतं ते त्यांनी अग्नीनं भस्मसात करून टाकलं आणि त्याची जी काही खाली अस्थी होत्या त्या अस्थी तिथेच राहिल्या आणि यांचा जो आत्मा आहे तो नंतर ब्रह्मलोकात गेला. हा यांचा आत्मा ब्रह्मलोकात गेल्यानंतर देवादिकांना सुद्धा अत्यंत आनंद झाला. त्या आत्म्याला तिथं पुढे नंतर पालखीत बसवलं आणि पालखीत नेऊन मिरवत मिरवत त्या आत्म्याला शिवलोकापर्यंत ते घेऊन गेले. आणि त्यावेळेस मग देवतांनी बऱ्याच प्रकारचे मंगलवाद्य, दुधुंबी वगैरे वाजवले. पण इकडे काय झालं, आता अस्थी आल्यात आणि मग तिथे बृहस्पती सुद्धा होते, देवगुरु बृहस्पती. आणि मग बृहस्पतींनी असं इंद्राला सांगितलं की आता सुरभी नावाची आपली जी कामधेनू आहे, सुरभी नावाची स्वर्गातली जी कामधेनू आहे तो तिला इथं बोलव. तिच्या ज्याला आपण गोमय म्हणतो, दूध, गोमूत्र आणि शेण यांनी ही सर्व जागा शुद्ध करून घे आणि त्या अस्तित्वात उचलून घे. आणि मग त्या अस्थी उचलल्या, विश्वकर्म्याला नंतर तिथे पाचारण केलं आणि एक वज्र, आपल्याला माहिती आहे आपण ते वज्र आजही जर बघितलं तर पाठीच्या कण्यापासून तर ते पूर्ण मानेपर्यंत असं वज्र अत्यंत टणक. आणि नंतर मग इतर हस्तींचे सुद्धा एक बाण सुद्धा त्यामध्ये त्यांनी बनवला, एक धनुष्य बाण सुद्धा त्यामध्ये बनवला आणि अनेक प्रकारचे अस्त्र या दधिचींच्या या अस्थींपासून देवांनी बनवले. झालं, देवांचा कार्यभाग झाला, देव गेले निघून. थोड्या वेळाने ती सुवर्चा बाहेर आली. तिला कुठं पती दिसतोय, तिला पती दिसेना. आणि मग आता ही पतीच्या सानिध्यात असल्यामुळे थोडंफार हिला सुद्धा बरचसं कळायला लागलेलं होतं. तिचा सुद्धा त्यांनी अभ्यास करून घेतलेला होता. आणि म्हणून तिनं सुद्धा जेव्हा ध्यान लावलं तेव्हा ही सर्व गोष्ट तिच्या लक्षात आली. आणि मग तिनं त्यावेळेस हे सर्व जेव्हा तिच्या डोळ्यासमोर आलं, तिच्या नेत्रातून अश्रू निघायला लागले. हातामध्ये जल घेतलं आणि सर्व देवतांना तिने तिथं शाप दिला की तुम्हाला सर्वांना पशु बनावं लागेल, कारण तुम्ही माझा घात केला. माझी परवानगी घेतली होती का म्हण, तुम्हाला माझ्या पतींची अस्थी लागत होत्या पण माझी परवानगी तुम्ही घेतली होती का म्हण, नव्हती घेतली ना म्हणे, आता तुम्ही सर्वजण पशु होता. पण मग इकडं काय झालं, आता हे गेले वज्र घेऊन, मग त्या वृत्रासुराला पुन्हा एकदा त्याला ललकारलं, त्याच्यावरती आक्रमण केलं. पुन्हा देव आणि वृत्रासुर हा संघर्ष ग्रंथामध्ये आलेला विषय मोठा छान महाराजांनी लिहिलेला. आणि मग तिथे हा पूर्ण संग्राम तिथे झाला आणि मग त्यामध्ये इंद्राने पुढे त्या वृत्रासुराचा वध केला आणि देवतागण जे ते विजयी झाले. पण मग इकडे काय झालं, ही जी सुवर्चा होती, आता हिला कळालं आपल्याला पतीचं सानिध्य नाही, काही नाही काही नाही, काय करायचं, तर तिनं चिता रचली, चिता रचली, चिता प्रदीप्त केली आणि ती त्या चितेमध्ये उडी घेणार तितक्यात आकाशवाणी झाली, हे महामुने, हे तपस्विनी, तू असलं कृत्य करू नको, कारण तुझ्या गर्भामध्ये दधीचींचा अंश वाढत आहे, त्यामुळे तू हे कृत्य करू नको. आणि शास्त्रात सुद्धा असं सांगितलेलं आहे की गर्भवती स्त्रियांना हा अग्निसंस्कार करू नये, असं शास्त्र सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे शब्द तिच्या कानी पडताच ती प्रचंड संतापली. एक जवळचा कंकर हा शब्द इथं आलेला आहे, दगड तिने घेतला, तिचं उदर तिने फाडलं आणि त्यामधून एक दिव्य तपस्वी अशा प्रकारचं बालक तिने बाहेर काढलं. आणि तिने सांगितलं की देवतांनी जर देवतांनी जर माझ्या पतीच्या शरीराचा जर त्यांनी उपयोग केला ना, मी तर माझ्या पतीशिवाय क्षणभर सुद्धा राहू शकत नाही. आणि मग ते बाळ जेव्हा काढलं तेव्हा काय अंतःकरण असेल त्या माऊलीचं, तिने त्याला प्रार्थना केली, बाळा म्हणे मला क्षमा कर म्हणे, याला म्हणता आईचं अंतःकरण, मी चालले म्हणे आणि मी जिथं जाईल बाळ म्हणे देवाकडे तुझ्यासाठीच मागेल म्हणे, मी शिवाकडे चालले म्हणे आता, पण तिथं सुद्धा मी तुझ्यासाठीच मागेल म्हणे. आणि असं म्हणून त्या मातेनं ते बाळ एका पिंपळाच्या झाडाखाली ठेवलं. आणि त्यानंतर तिनं त्या जी चिता रचलेली होती त्या चितेमध्ये तिनं अग्नी घेतली आणि पुढे ती आपल्या पतीकडे गेली. मग आता इकडे काय झालं, ते जे बाळ होतं, आता सर्व देवांना काळजी वाटायला लागली, अरे नाही आपण त्यांचा उपयोग करून ठेवला, पण आता या कुळाचं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि या अंतःप्रेरणेने हे सर्व प्रेरित होऊन नंतर सर्व ब्रह्मादी सर्व देवगण हे त्या पिंपळाच्या त्या पिंपळ वृक्षाजवळ, अश्वत्थ वृक्षाजवळ ते तिथे आले. ते ते आल्यानंतर त्या बाळाचं संगोपन करण्यासाठी स्वतः पुन्हा एकदा त्या सुरभी गाईला त्यांनी त्या तिथं पाचारण केलं आणि सर्व देव तिथं त्या बाळाचं नंतर पुढे संगोपन करायला लागलं, संवर्धन करायला लागलं. आणि हळूहळू हळू नंतर त्या बाळावरती अनेक संस्कार या सर्व देवांनी तिथे केले. पण ते बाळ आता जसं जसं मोठं होऊ लागलं, उपनयन संस्कार झाले, सगळं झालं, त्याला जसं आता कळायला लागलं, माझी आई कुठे, माझे बाबा कुठे, मी कोण आहे. आणि ही गोष्ट जेव्हा त्याच्या लक्षात आली की देवांनी उपयोग केला, तेव्हा काय करावं त्या बाळानी, पिंपळाचे पानं, पिंपळाचे फक्त पिंपळाचे पानं, नंतर सगळ्या गोष्टी त्यांना नाकारले, मला काहीच लागत नाही म्हणे, फक्त वायू आणि पिंपळाचे पान ते खाऊन त्या बाळाने नंतर पुढे तिथे साडेपाच हजार वर्ष त्यानं तिथं तपश्चर्या केली. आणि कोणता वर मागितला, शनि महाराज यांना त्यांना तिथं बोलवलं, एक दिवस प्रगट करायला लावलं. शनि महाराज स्वतः आले आणि शनि महाराजांना सुद्धा त्यांनी खडसावलं की वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत कोणत्याही बाळाकडे तू पाहायचं नाही, वक्री दृष्टी काय पण तू पाहायचं सुद्धा नाही. आणि म्हणून शक्यतो ज्यांना ज्यांना शनी हा वक्री असतो त्यांना त्यांना आम्ही ज्योतिषी लोक मुद्दाम मग काय सांगत असतो की अश्वत्थ वृक्षाला तुम्ही अकरा प्रदक्षिणा मारा, त्याला पाणी घाला, त्याच्याजवळ दिवा लावा, त्याला उदबत्ती लावा आणि शक्यतो प्रदक्षिणा मारताना सुद्धा पिप्पलाद मुनींचं स्मरण करा. कारण या आजच्या पावन कथेचा ही फलश्रुती सांगितलेली आहे की ज्यांना ज्यांना शनी वक्री आहे किंवा शनीची sadhesati चालू आहे त्यांच्यावरती शनी महाराज हे कृपा करतील, शनी महाराज त्यांना बाधणार नाही. अशी ही पावन कथा. आता प्रदोष समय सुरू झालेला आहे. सर्वांच्या पोटामध्ये आता दिवसभर उपवास केलेला असल्यामुळे आपल्याला सुद्धा आता घाई झालेली आहे तो सोमवार सोडायची आणि प्रदोष समयच आपण सर्व सोमवार सोडत असतो. त्यामुळे आज जास्त काही न लांबवता मी थोडंसं आवर्त घेतलं. यानंतर यामध्ये दुसरी एक कथा सुंदर आलेली, ती नलदमयंतीची कथाही आलेली आहे. आणि पुढची आपली जी कथा जो आपण अध्याय बघणार आहोत तो अवधूतेश्वर अवतार असा आपला बेचाळीस अध्याय आपल्याला परवा बघायचा आहे. सद्गुरु कृपेनं आज जेवढं सुचलं तेवढं मांडण्याचा मी इथं प्रयत्न केला. हरे राम हरे राम राम.